नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजार भाव महाराष्ट्रातील सर्व मार्केटचे. कराड हळवा कांदा या ठिकाणी बाजार आवक आहे 750 क्विंटलची आणि बाजारभाव आहे कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1200, सरासरी 1200 रुपये क्विंटल. देवळा लाल कांदा या ठिकाणी आवक आहे 900 क्विंटलची आणि बाजारभाव आहे कमीत कमी 200, जास्तीत जास्त 775, सरासरी 675 रुपये क्विंटल. मनमाड लाल कांदा या ठिकाणी आवक आहे 7000 क्विंटलची आणि बाजारभाव आहे कमीत कमी 150, जास्तीत जास्त 714, सरासरी 580 रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कांदा या ठिकाणी आवक आहे 19,448 क्विंटलची आणि बाजारभाव आहे कमीत कमी 300, जास्तीत जास्त 700, सरासरी 500 रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा या ठिकाणी आवक आहे 98 क्विंटलची आणि बाजारभाव आहे कमीत कमी 400, जास्तीत जास्त 600, सरासरी 500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा या ठिकाणी 31 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी सरासरी जास्तीत जास्त 600 रुपये क्विंटल बाजारभाव आलेला आहे. पुणे मोशी स्थानिक कांदा या ठिकाणी 119 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 400, जास्तीत जास्त 600, सरासरी 500 रुपये क्विंटल. कामठीचा लोकल कांदा या ठिकाणी 7 क्विंटलची आवक आलेली आहे. कमी आवक असल्यामुळे बाजारभाव चांगल्या प्रतीने भेटलेला आहे. कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1400, सरासरी 1300 रुपये क्विंटल. वाई स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 900, सरासरी 650 रुपये क्विंटल. या ठिकाणी 500 क्विंटलची आवक आलेली आहे. लासलगाव उन्हाळी 11,000 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 300, जास्तीत जास्त 802, सरासरी 640 रुपये क्विंटल. कोल्हापूर या ठिकाणी 8,876 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 200, जास्तीत जास्त 750, सरासरी 450 रुपये क्विंटल. औरंगाबाद या ठिकाणी 598 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 150, जास्तीत जास्त 650, सरासरी 400 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 17,780 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 600, जास्तीत जास्त 900, सरासरी 750 रुपये क्विंटल. मंगळवेढा 17 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 100, जास्तीत जास्त 700, सरासरी 400 रुपये क्विंटल. सोलापूर लाल कांदा या ठिकाणी 17,516 क्विंटलची आवक असून बाजारभाव आहे कमीत कमी 100, जास्तीत जास्त 1000, सरासरी 500 रुपये क्विंटल. येवला लाल कांदा या ठिकाणी 12,000 क्विंटलची आवक आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 225, जास्तीत जास्त 695, सरासरी 650 रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा या ठिकाणी 5,000 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 100, जास्तीत जास्त 730, सरासरी 630 रुपये क्विंटल.
लासलगाव लाल कांदा 21,060 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 400, जास्तीत जास्त 855, सरासरी 651 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड लाल कांदा 4100 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 400, जास्तीत जास्त 700, सरासरी 640 रुपये क्विंटल. जळगाव लाल कांदा 1000 क्विंटलची आवक आलेली असून या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी 300, जास्तीत जास्त 825, सरासरी 425 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी लाल कांदा या ठिकाणी 1940 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 100, जास्तीत जास्त 750, सरासरी 550 रुपये क्विंटल. नेवासा गोडेगाव लाल कांदा या ठिकाणी 6389 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 200, जास्तीत जास्त 800, सरासरी 600 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा लाल कांदा या ठिकाणी 6631 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 200, जास्तीत जास्त 735, सरासरी 575 रुपये क्विंटल. यावल लाल कांदा 640 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 410, जास्तीत जास्त 640, सरासरी 500 रुपये क्विंटल. दौंड लाल कांदा या ठिकाणी 345 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 180, जास्तीत जास्त 650, सरासरी 500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी 46 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 200, जास्तीत जास्त 700, सरासरी 500 रुपये क्विंटल. शेवगाव नंबर 1 कांदा 260 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 500 रुपये क्विंटल. शेवगाव नंबर 2 कांदा या ठिकाणी आवक आलेली आहे 347 क्विंटलची आणि बाजारभाव आहे कमीत कमी 300, जास्तीत जास्त 400, सरासरी 400 रुपये क्विंटल. शेवगाव नंबर 3 कांदा 220 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 100, जास्तीत जास्त 200, सरासरी 200 रुपये क्विंटल. जळगाव पांढरा कांदा 300 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 350, जास्तीत जास्त 875, सरासरी 500 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा या ठिकाणी आवक आलेली आहे 10,420 क्विंटलची आणि बाजारभाव आहे कमीत कमी 300, जास्तीत जास्त 773, सरासरी 651 रुपये क्विंटल. कळवण उन्हाळी कांदा या ठिकाणी 2500 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 500, जास्तीत जास्त 860, सरासरी 770 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 751 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 590, जास्तीत जास्त 826, सरासरी 715 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 731 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 400, जास्तीत जास्त 719, सरासरी 600 रुपये क्विंटल. वैजापूर उन्हाळी कांदा या ठिकाणी 1280 क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1000, सरासरी 562 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे कांदा बाजारभाव आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजचे व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.